आपणच येऊन बसलो का इथं? नाही दुकानवाली नाही साडी दाखवणीवाली, जसं काही आपण प्रेक्षक वर्गच येऊन बसलो आहे.
ह्या चंदना मला जबरदस्तीने आणलं, चालना चालना करू करू. मी आराम करत होती. मी काय पाहू म्हणलं साडी आणि हे पोरीबाईचं काम. पण हिले दम नाही बसला आणि चालली घेऊन मला.
मले ना कोणी नवीन साडी घेतली का पाहिल्याशिवाय बरं नाही वाटत. खूप खुशी वाटते साडी पाहिल्याची. त्या तर लग्नाच्या साड्या होय, म्हणून मी पहिलेच येऊन बसली.
पण अर्चना ताई तरी कुठे गेल्या?
येताना दिला होता मी तिला आवाज, येतो म्हणे, गॅसवर काय कुकर का काय आहे म्हणे, ते येतो म्हणे, डबे घेऊन जा म्हणे रूमची. आणि दिला दरवाजा उघडून.
कसे काय घेतले काकू? तुम्ही गेलते ना काल?
हो गेलती ना मी, घेतल्या ना, त्या गोपाललाच घेऊन दिल्या महागवाल्या. तर एक साडी होती महागवाली, तर मी म्हणलं घेऊन घे बाप, पंजाबनं पैसे दिले तर. पण एका साडीचे पैसे पद्मानं दिले आणि बाकीच्या गोपालनं घेऊन दिले. पद्मा गोपालनं मला पैसे जास्त दिले होते, पण पद्मा माहीत आहे तिथं कंजूसी, तर घेतली एक साडी. आता माहीत नाही पद्माचं न पंजाब भाऊचं काही झालं का तर घरी. तू एकटीच आली लता, पद्मा नाही आली का?
येतो म्हणे काकू, पुढंच होती पद्मा मामी, पण मी ना आली चाट देऊन. स्वयंपाक नाही काही नाही अजून. तो पंजाब मामा बिचारा उपाशीच राहिल्यावानी राहते. तर मला लावलं होतं कामाले, मी किती हुशार आहे. त्याला म्हणलं स्वयंपाक करा, मी येतो थोडीशी बाहेरून. मग लावलं स्वयंपाकाले, मी येऊन गेली चाट मारून. तूच तिले गुरु भेटली, नाही तर ते साऱ्याले वळून फेकते. चाल दाखव पटपट साड्या काढ याच्यातल्या. पण ब्लाऊज शिवणारा अर्चनाताई तर आहेच नाही इथं. मस्त आहे साड्या.
तिनंच घेतल्या का?
नाही आहे ना एक दोन, थोड्याशा त्या कमी किमतीच्या आहे. त्या पद्मा मामीच्या पिशवीत होत्या. मी तिला चाट देऊन आली ना, येईन त्या आता घेऊन.
हे हिरव्या कलरची आहे का लग्नाची? मस्त आहे.
हिरवा कलर नाही आहे हे, अंदरून लाल आहे, पाय ना चांगली.
हे घेऊन दिली का लालवाली हिरव्या बॉर्डरची पंजाब भावना? हो हेच घेऊन दिली.
पाय किती समजदारी लता सांगून राहिली. पण हे साडी पद्माचं काम होतं घेऊन द्यायचं, 5000 रुपयाची साडी म्हणे. पण पद्मा म्हणे लय महाग आहे, एवढी महाग का? मग बिचारा त्या गोपालनाच घेऊन दिली. गुलाबीवाली आहे का नाही, हे घेऊन दिली पद्मानं.
हे बी चांगली आहे, मला हे बी आवडली होती.
पिवळी हळदीची चांगली आहे साडी. दाखव अर्चना पिवळी कशी आहे तर. तुमच्या जमान्यात साडी घ्यायला तर जाते, आमच्या जमान्यात तर ते पातळ आणि कधी पाहिले नाही, नाही काय नवराच तर लग्न झाल्यावर पाहिला. काय बोलता निर्मलाजी, तुम्ही आपाजीले लग्न झाल्यावर पाहिलं का?
ते काय का तुमच्यासारखं होतं का पहिले? पाहायला आले ते माई सासू तर महा टोमणे मारे, बापा बापा तो जमानाच नाही आमचा. चालून दाखव आणि बसून दाखव, शिलाई येते का आणि कपडे येते का आणि हे करता येते का, तेच चाले आमच्या जमान्यात पहिले. लग्न झालं तर त्या आप्पाजीले मला पाहायला नव्हतं आणलं. माझा सासरा आणि कोणता त्याचा का चुलत सासरा आणि एक माम सासरा, असे तिघं जण आले, मला पाहिलं ना पसंत केलं, झालं. आम्ही दोघांनी एकामेकाले लग्न झाल्यावर पाहिलं.
तुमचा मन नाही होय का पाहावा पाहावा म्हणून?
काय समजते हो, वयस झालं होतं तेव्हा, 16-17 वर्षाची असेल मी, काय समजते.
मग कसं वाटलं आप्पाजीले पहिल्यांदा पाहिल्यावर?
कसं वाटलं म्हणजे तुला जसं वाटलं तसं मला वाटलं.
ते पहिलेच पाहिलं होतं. आमच्या घरी तर ग्रीष्माच्या बाबाचा निरोप तर 12 महिन्या पहिले होता. मग मलेच काही पसंत नाही आहे. मी तर मला नेहमी ग्रीष्माचे बाबा भेटे भेटे, नात्यातच होतं ना, जेव्हाच ते भेटले मग शेवट.
तुमची कशी आहे शांता काकू स्टोरी? तुम्ही कुठे गेलत्या? पाहायला आलते तुम्हाला, तुम्ही पहिलेच फिरले?
हो, मी पहिलेच फिरली होती. माई बी काय स्टोरीज तर आहे. मला पाहायला आलते हे माई सासू, माई ननद, हे ननद नाही का हे, हिचं लग्न व्हायचं होतं ना तेव्हा, तर आलती नाकमुड्डेच मारे, लठ्ठा आहे लठ्ठा आहे. तर मी थोडी एवढी जास्त नव्हती, थोडीशी कमी होती याच्यापेक्षा. मार लावलं, लठ्ठा आहे लठ्ठा आहे.
मग महादेव काकाजी ना हो म्हणलं का तुम्हाला?
नाही, त्याला बी पसंत नाही होती मी पहिले. मग ते मास्तर होते, मी कमी शिकलेली. मग काय माहीत कोण भर दिला आणि काय दिला, तर माझी सासू म्हणे पोरगी असू असली लठ्ठ पण काम धंदा सारी बरोबर आहे म्हणे, सगळं येते म्हणे तिले, तोंडाले वचवच बोलणारी नाही म्हणे. मग म्हणलं असं काही ना हो, नाही तर 15 दिन हप्ते लावले होते पाहून गेल्यावर तर.
काकू मग तुम्ही पण कपडे घ्यायला गेलते का सोबत?
हो गेलती ना, कपडे घ्यायला गेलती, नेलतं मले. माझं बाबानं गाडी केली होती आणि ते लोक बसले, मग आम्ही गेलो होतो. तर मापासून तिची कुठं चालते, मी काढो तर तेव्हा काय 1.5-2 हजारात चांगला शालू बिलू भेटे. मी काढो तर माई ननद टुचूक नाही दे सासूले, सासूही पुढंच होती. तर मग मी माई बहीण होती का नाही, हे लहान होती, तर हे म्हणते ताई चाल घरी, यायलेच घेऊ दे आपल्या मनानं, आम्हाला कायले आणलं म्हणे तुम्ही, आमच्या पसंती चालतच नाही तर.
संगीता ताई तेव्हा लय लहान असेल ना?
लहानच होती, 7वी 8वीत असन, पण बोले मधा मधात. तेव्हापासून ते डेरिंगबाज पहिलेपासूनच आहे आनंदाचं आणि मा बहिणीचं तिथं कधी पटे नाही, नाही लग्नात कधी पटलं. घेतल्या त्या बा मग साड्या, एक हळदीची एक लग्नातली. आणि तेव्हा रिसेप्शन होतं, रिसेप्शनचा एक हे घेऊन दिली होती. तेव्हा नवीन नवीन वर्क निघलं होतं थोडं थोडं, ते वर्कची घेऊन दिली होती. आणि मग झालं बाबा लग्न.
महादेव काकाजी बोलले का मग तुमच्यासोबत पहिले लग्नाच्या अगोदर?
तुला काय आणलं पद्मा?
साड्याच वय 4-5 राहिल्या होत्या, कमी किमतीच्या घेतल्या. याच्यात आहे माझ्या 2-3, लताची आई 1-2 त्या आणल्या.
तू कोण उशिरा आली?
सांगितलं असेल ना लतानं. लता आता पाहुणे, मी म्हटलं स्वयंपाक करतो मग येतो, हिले पाठवून दिलं पहिले. कायच्या गोष्टी चालू होत्या? कोण आलं तर लग्नाच्या अगोदर भेटाले?
लग्नाच्या अगोदर कोणी नव्हतं आलं भेटाले. सांगून राहिले आपापले अनुभव, पाहुणे पाहायला येणं, कपड्याला घ्यायला जाणं. तुम्ही बी सांगा पद्मावहिनी, तुम्हाला पाहायले पाहुणे पंजाब भाऊ आलते तेव्हा तर तुम्ही कपडे गिपडे घ्यायला गेलते का सोबत?
मी काय सांगू, मग इथं लंबी स्टोरी आहे.
लंबी आहे तर शॉर्टकटमध्ये सांगा.
मग इथं फसवणूकच केली. खूप सांगे, खूप मोठं दुकान आहे आणि खूप इस्टेट आहे आणि घर आहे आणि बंगला आहे आणि असं आहे आणि तसं आहे. इथे येऊन पाहिलं तर काहीच काही नाही होतं. पहिले पद्मा थोडं बहुत होतं पहिले जास्त, पण ते दुसऱ्या भावाचा हिस्सा झाला त्याच्यानं कमी झालं. भाऊ होता तर हिस्से होणारच होते ना, पण सांगितलं तर खूप. त्याच्यातल्या त्याच्यात टकला माणूस, मला नाही वाटत जिंदगीभर कधी केस आलं असेल म्हणून. लहानपणी होते का नाही होते तर.
जाऊ दे पद्मा, आता पस्तावून काय फायदा आहे?
पस्तावून नाही राहिली, आता तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं.
तुमच्या बी घरची परिस्थिती साधारणच होती म्हणते ना, म्हणून तुम्ही तुम्हाला म्हणून दिलं असेल.
साधारण होती म्हणून काय झालं? पाहाले कशी होती मी? आहे का माझ्यासारखी? अजूनही कशी दिसतो मी? माझ्यासारखी किती चांगले चांगले पोरं भेटे तेव्हा, चांगले नोकरीवाले, चांगले चांगले पोरं मागे मले, चांगल्या मोठ्या मोठ्या नोकरीवाले, पण फसवलं नाही इकडे.
कोणते चांगले चांगले मोठं डॉक्टर इंजिनियर बी होते का?
हो होते. तुला तर उलटं बोलल्याशिवाय होतच नाही.
कायले उलटी बोलून राहिली जी? तुम्ही म्हणता ना मोठे मोठे लोक, म्हणून कोण होतं म्हणतो? मिनिस्टर फिनिश मिनिस्टर हे ते असं.
यंदा साड्या पाहायला आली, खूप वेळ झाला आपण बसलाच बसला इथं. चाल कामं पडू, चालली मला धावत घेऊन इथं ना. दिसल्यास नसते का साडी आपल्याला? घातली तेव्हा दिसलीच असती, पण हिची एवढी हाऊस.
चला ना जी काकू, चला ना जी आजी, पटकन तर काम करतो मी भरभर.
सांग लता, कसे गळ्याचे ब्लाऊज पाहिजे, कसे पाहिजे तर?
तुम्ही पहा बा ब्लाऊजचे गळे काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आम्ही चाललो आता. चला चालतं का चेतना?
हो चला ना, खूप वेळ झाला.
2.5-3 तास झाले महाराणी गायब आहे. कुठं जाते ना का जाते? काल पुरा दिवसभर साडी घ्यायला गेली, आज कुठं गेली माहीत नाही.
तुम्ही काहून उभे आहे? काहून तुम्हाला आराम गिराम करणार? शाळेतून आले असाल ना तुम्ही आताच?
बाप रे बाप, महाराणीला फिकर आहे वाटते दासायची. महाराणी एवढी फिकर करते म्हणजे खूप आहे आपलं भाग्य.
काहून असे बोलून राहिले?
बोलून काय राहिलो, तूच विचार करणं. किती वाजतापासून गेलती ना, आता आली तू घरी. तुले काही घरचं काम धाम करून जातं, पण घरची काही फिकर नाही का? दोन दोन पोरं घरी आहे, हे आहे, येईन मी येईन बा शाळेतून, तुला काहीच फिकर नाही आहे. मस्त जाऊन बसतो. काल पुरा दिवसभर साडी घ्यायला गेली, आज सकाळपासून आणखीन गायब.
साऱ्या जणी त्या साडी पाहायला आलत्या अर्चीच्या दुकानात, म्हणून मी बी गेलती. दीड तास झाला.
आणखीन कोणकोणते काम करायचे असन तर करून ये जा. मी करतो रात्रीचा स्वयंपाक पाणी, तू जा फिरायला जा.
तुमचं तर सुरूच राहते बोलणं.
नाही नाही, मी चांगल्यानं म्हणतो तुले, तू जा. आणखीन तुझे कामं असन, कोणाचे काही आरसे बारसे, कोणाचं काही, सगळं करून ये. शांता माताची प्रचिती वाढली पाहिजे ना.
काही बोलू नका, कायची मजाक होई.
म्हणजे कोण करून राहिलं, मी तर सिरियस बोलून राहिलो. जा जा.
मी करत बसा मजाक. चाल, मला रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
इले बोललो तर इले मजाक वाटून राहिली. जे बहीण कराव तर कराव काय समजून ना राहिलं. जाऊ द्या, काय करणार आहे, उपायच नाही दुसरा. शांते, चहा करजो.
बरोबर बोलल्या, आता कसे जागेवर आले आणतो करून. तुम्हाला माहीत आहे चहा पाहिजे होता म्हणून चिडचिड झालती. आल्याबरोबर मी किचनमध्ये चहाच मांडला. आणतो चहा. चहा प्या आणि डोकं शांत करा.